नमस्कार, मी वैष्णवी. आज आपण तिच्याबद्दल बोलूयात. ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती जन्म आहे, ती माया आहे, ती सुरुवात आहे आणि तीच नसेल तर सारं काही व्यर्थ आहे. ती नुसतं घर नाही सांभाळत बरं का, ती टिकवते घरपण. ती नुसतं घर नाही सांभाळत बरं का, ती टिकवते घरपण. नाक्यावरच्या इडापिडांची चतुराईने करते बोळवण आणि उधळणाऱ्या वासरांना हळुवार घालते वेसन. ती टिकवते घरपण. पै पैकाच्या जोडीला माणसाची करते साठवण आणि उसवलेल्या नात्यांना कुशलतेने घालते शिवण. ती टिकवते घरपण. ती नुसती चूल नाही सांभाळत, ती नुसती चूल नाही सांभाळत, चुलीचं बनते सरपण. घर सावरण्याच्या कौशल्याची त्यालाही देते शिकवण. ती टिकवते घरपण. ती नुसतं घर नाही सांभाळत, ती टिकवते घरपण. ती टिकवतेच घरपण. कधी जिजाऊ होऊन दोन छत्रपती घडवते ती, तर येसुबाई होऊन स्वराज्य लढवते ती. कधी तारा नावाचा वारा होऊन गनिम गाडते ती, तर सावित्रीबाई होऊन नवा विचार घडवते ती. कधी अंबेच्या तर कधी कालीच्या रूपात असते ती. ती होती, तीच आहे, म्हणूनच आहे हा खेळ सारा. तिच्या विना शून्यच आहे हा सृष्टीचा प्र पसारा. ती आहे म्हणून हे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून नात्यात जिवंतपणा आहे. तिचा सन्मान करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. घराघरातल्या बाईचा चेहरा जेव्हा कौतुकाने हसतो, त्या प्रत्येक माऊलीकडे पाहताना महालक्ष्मीचा चेहरा दिसतो. अशा या तीला जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.